शेतकरी मित्रांनो नमस्कार, ईश्वर पाटील. मी आज आलो एक कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे. बऱ्याच वेळेस आम्ही सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत असतो, पण तो आपण कुठल्या तरी एका शेतकऱ्याचा अनुभव घेतो. आजचा अनुभव थोडा वेगळा आहे. माझ्या समेत दोन शेतकरी, दोन्ही कांदा उत्पादक शेतकरी. प्रथम आपण त्यांचा परिचय करून घेऊ. दादा, तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव वैभव आनंद सोनवणे, राहणार कातरणी.
तुमचा मोबाईल नंबर काय?
पंच्याण्णव एकोणतीस एकोणऐंशी तीस सात.
दादा, तुमचा परिचय करून द्या बरं.
मच्छिंद्र निवृत्ती जोंधळे, राहणार मुरमी.
तुमचा मोबाईल नंबर?
नव्याण्णव बावीस पंधरा अडतीस सत्तर.
दादा, आता आपण यांचा जो प्लॉट आहे तुमच्या शेजारीचे, आपण हा जो प्लॉट पाठीमागं बघतोय, तर ह्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये कंपॅरिझन करताना तुम्हाला काय फरक जाणवतो?
हे भरपूर फरक झाले.
म्हणजे भरपूर फरक म्हणजे काय नक्की?
म्हणजे त्यांचे कांदे हिरवेगार दिसत आहे, त्यांचे नाळ लवकर झालेली आहे.
ओके, अजून? हां, तुमच्या प्लॉटमध्ये हिरवेगारपणा कमी.
हो, कमी.
आता तुम्ही हा जो प्लॉट आहे एकदम चांगला छान दिसतो, म्हणजे आता किती चाळीस पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट असेल हा, बरोबर आहे?
हो. हां.
तर याच्यामध्ये काय खताचं काय नियोजन केलं की त्याच्यामुळे आपल्याला एवढं चांगलं चित्र दिसतंय?
आता याच्यामध्ये खतामध्ये चौदा पस्तीस चौदाच्या गोण्या घेतल्या दोन.
हम्म.
त्याच्यामध्ये सोईल गोल्डची एक बॅग राहते, बॅग आणली, ते मिक्सर केलं, मिक्सर करून ते आपण कांद्याला टाकून दिलं.
ओके, ते टाकल्याने काय फायदा झाला तुम्हाला?
ते टाकल्याने त्याच्या आधी कांदे असे नुसते गोळा व्हायला दिसायचे, गोळा व्हायला त्याच्यात असं पाहिजे असं रिझल्टच नव्हता.
ओके.
पण ज्यावेळेस हे खतं टाकले, खतं टाकले कांदे असे आठ दहा दिवसांनी इतके हिरवेगार दिसायला लागले का एकदम भारी दिसायला लागले.
हम्म. म्हणजे पहिल्यांदा जे कांद्याचे असे निस्तेज दिसत होते ते आता असं मन भरेल असे वाटतं.
हा, ते कसं तरी ते एकदम भारी वाटतं.
म्हणजे कशामुळे झालं तुम्हाला वाटतं?
आता हे सोईल गोल्डचे खादी
म्हणजे इथून मागं तुम्ही रासायनिक खतं टाकत होते, पण ह्यावेळेस त्याच्यामध्ये सॉइल गोल्ड ॲड केल्यामुळं तुम्हाला हे असं दिसतंय.
थोडा बदल केला. हा हा हो, असं.
नक्की असं दिसतंय का? त्याच्यानंतर फवारणीमध्ये काय घेतलंय तुम्ही?
याच्यामध्ये फवारणीमध्ये आपलं डॉन सुपर घेतलं.
ओके,
त्या डॉन सुपरमध्ये त्याच्यामध्ये पुन्हा प्रोपेक्स कीटकनाशक घेतलं.
ठीक आहे. डॉन सुपरमध्ये कीटकनाशक बुरशीनाशक कायचे तुम्ही घेतलं असेल, पण डॉन सुपर फवारणी केल्यामुळे तुम्हाला काय फायदा जाणवला?
हा, हो. त्याच्यामध्ये कांद्याची मान बनली, मान बनल्यानंतर खाली त्याची चक्री धरायला लागली, चक्री धरायला.
मान म्हणजे ओके,
हा, आणि त्याच्यामध्ये आपल्याला हिरवेगार आणि मानाशी जाड दिसाय, पात्रप दिसायला लागली.
डॉन सुपर मारल्यामुळं चक्री धरायला लागली, मांड व्हायला लागली आणि पाथीला रपनेस आला.
रप. हा,
या दोन्ही प्रॉडक्टचा तुमच्या या प्लॉटला फायदा झालेला आहे काही?
हो हो, झालं.
तुम्ही प्रॉडक्टवर खुश आहे एकदम?
एकदम खुश. आता दुसऱ्या फवारणीला, आता दुसऱ्या प्लॉटला तेच वापरणार.
दुसऱ्या प्लॉटला पण आता तुम्ही सॉइल गोल्ड, डॉन सुपर,
ते आणि डॉन सुपर, हा ते वापरणार.
एकूणच तुम्ही हे जे प्रॉडक्ट आता पहिल्याच वर्षी वापरले, पण रिझल्ट एकदम मनासारखे, पैसे वसूल.
पहिल्याच वर्षी, पहिल्याच वर्षी एकदम टॉप रिझल्ट, एकदम भारी, फुल.
ठीक आहे, तुमचा जो अभिप्राय दिला त्याबद्दल आभार, धन्यवाद.
धन्यवाद.